Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे मोहोळ शहरामध्ये. तरी मोहोळ शहरामध्ये महा ई सेवा केंद्र या संघटनेची मागणी का असणार आहे, आपण पाहणार आहोत की या ठिकाणी महा ई सेवा केंद्र संघटनेच्या लोकांना नेमका त्रास कुठला होत आहे, त्यासाठी आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. तरी काय तुमची मागणी असणार आहे?
आम्ही आज मोहोळ तालुका अखिल स्तरीय महा ई सेवा केंद्र चालक संघटना, मी अध्यक्ष मोहोळ तालुका श्रीमंत गडदे. तरी आज सन 2018पासून ते आज तागायतपर्यंत शासनाने आम्हाला प्रति दाखला 8 ते 10 रुपये कमिशन दिलं आहे. तरी आत्ता महागाईच्या काळात सदर ते कमिशन परवडणारे नाही. तरी सदर कमिशन तुटपुंजे असल्याकारणाने इतर आमच्या आर्थिक गरजा, उदाहरणार्थ गाळ्याचं भाडं, कामगारांचे पगार, लाईट बिल, इंटरनेट बिल हे अशा खर्च परवडण्यासारखा नसल्यामुळं शासनानं आमचा विचार करून प्रति दाखला आम्हाला 100 रुपये कमिशन द्यावं आणि ह्याच्यात वाढ करावी. तसेच आधार सेंटर, आधार किट घेत असताना आमच्याकडून डिपॉझिट म्हणून शासन 50,000 रुपये रक्कम आकार घेण्यात येते. परंतु काही अनावधानाने चुका झाल्यास सदर ऑपरेटरला ब्लॅकलिस्ट, काळ्या यादीत टाकले जाते. तरी कुठल्याही प्रकारची सूचना न देता प्रत्येक ऑपरेटर हा ब्लॅकलिस्ट करून त्याचे डिपॉझिट म्हणून भरलेली रक्कम जप्त करण्यात येते. तर त्या सदर रक्कम, डिपॉझिट केलेली रक्कम शासनाने जमा करू नये व तसे काय ऑपरेटरकडून चुका झाल्यास त्वरित आम्हाला शासनाने मेलद्वारे, पत्राद्वारे कळवण्यात यावं. त्याचं कारण स्पष्ट उल्लेख करून आम्हाला कळवण्यात यावं. आणि तसेच काही ठराविक ग्रामपंचायत कार्यालयामार्फत, शासनामार्फत ग्रामपंचायत कार्यालयाचे ID दिले जातात. ते ID ग्रामपंचायतमध्ये न चालवता इतर बाहेर ठिकाणी पैशाच्या हवाशापोटी चालवले जातात. तरी शासनाने त्यावर त्वरित आळा घालून ते सगळे थांबवावे, हे मी अध्यक्ष नात्याने सर्व महाराष्ट्र संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
एक मिनिट. जनतेसाठी आपल्याकडे काय सेवा करता तुम्ही?
जनतेसाठी आता शैक्षणिक कागदपत्रे, दाखले म्हणा, हे आत्तापर्यंत आम्ही गेले 15 ते 16 वर्षे झाले ते अविरत कार्यरत असून आणि सेवा देत असून त्या मार्फत शासनाला चांगल्या प्रकारे आमच्याकडून महसूल मिळूनसुद्धा आमच्या कमिशनमध्ये किंवा दाखल्याच्या प्रकारामध्ये कुठलीही वाढ केली जात नाही. तरी सदर जनता आणि शासन यांच्या दोघांमधील दुवा म्हणून आम्ही सर्व महासेवा चालक काम करत आहे.
तरी मग आत्ताच आपण मागणी यांची काय पाहिजे की जनतेसाठी पण आहे आणि यांच्या मागण्या अशा आहेत की यांना जे भाव आहे, दर आहे, ते दर परवडत नसून त्यांना त्यासाठीपेक्षा जास्त अधिक दर असला पाहिजे. आपण पाहूया पुढल्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबू. नमस्कार.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.